नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाचे आणि ज्वारीच्या पिठाचे खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण हिरवा मूग आणि त्याचे वाटण तयार करूया. येथे घेतला आहे 1 वाटी मोड आलेला हिरवा मूग, 2 हिरव्या मिरच्या, थोडेसे आले, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि कढीलिंबाची काही पाने, कोथिंबीर, 1 चमचा जिरे आणि आता आपल्याला हे सगळे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आहे. वाटताना त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आहे. मोड आलेल्या हिरव्या मुगासह सर्व वाटण आता इथे तयार झाले आहे. इतके बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. हे सर्व आता एका परातीमध्ये काढून घेऊ. यामध्ये आता ज्या वाटीने हिरवे मूग घेतले होते त्याच वाटीने आपल्याला 1 कप ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे आणि 2 टेबलस्पून डाळीचे पीठ बाइंड होण्यासाठी घेतले आहे. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, धणेपूड आणि 1 कांदा बारीक चिरून घेतला आहे. भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि यामध्ये पाणी न घालता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हा गोळा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असा असू नये. यावर आता 1 चमचा तेल सोडून हे थोडेसे मळून घेऊ आणि 5 मिनिटे हे रेस्ट होऊ देऊ. 5 मिनिटांनंतर याचे एकसारखे 4 मोठे असे गोळे तयार करून घेतले आहेत. म्हणजे आपली मोठी मोठी इथे 4 थालीपीठे तयार होणार आहेत. पोळपाटावरती एक स्वच्छ असे कापड ओले करून अंथरून घेतले आहे आणि त्यातील एक गोळा याच्यावर असा पसरवून घ्यायचा आहे. पाण्यात हात बुडवून घ्यायचा आहे आणि मग हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे आहे. पाणी लावलं म्हणजे थालीपीठं भरभर थापली जातात. पातळ असे थालीपीठ येथे थापून घेतले आहे. याला आता आपण बोटांनी छिद्र करून घेऊया. तवा आता गरम झाला आहे, त्यावर खालून तेल लावून घेऊ, म्हणजे आपली थालीपीठं याला चिकटून बसणार नाहीत. तयार झालेले हे थालीपीठ आता कापडासह अलगद याच्यावरती सोडायचे आहे. कापडाला वरच्या बाजूने पाण्याचा हात लावून अलगद हे कापड वरच्यावर काढून घ्यायचे आहे. कापडावरती वरून पाण्याचा हात लावला की हे कापड थालीपीठापासून पटकन बाहेर सुटून येते. या सर्व छिद्रांमध्ये थोडे थोडे तेल सोडायचे आहे आणि कडेनेही थोडेसे तेल सोडून यावर झाकण ठेवायचे आहे. म्हणजे आपले थालीपीठ अगदी खमंग आणि खरपूस भाजले जाईल. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. खालच्या बाजूनी चांगले भाजून झाले की मग पलटवून घ्यायचे आहे.
तर आता दोन्ही बाजूने मीडियम गॅसवर हे थालीपीठ खमंग असे भाजून झाले आहे. थालीपीठ आता भाजून झाले आहे, काढून घेऊया. दह्याबरोबर गरमागरम ही थालीपीठं खायला खूप छान लागतात. आता राहिलेली 3 थालीपीठेही मी आता करून घेत आहे. तुम्हाला किती जाड पातळ ठेवायचे आहे त्यानुसार थालीपीठं करून घ्यायची आहेत. दुसरेही थालीपीठ आता इथे खमंग असे भाजून तयार झाले आहे. मोड आलेल्या हिरव्या मुगामुळे ही थालीपीठं अगदी पौष्टिक असतात आणि चवीला तर अगदी छान लागतात. तर जरूर एकदा बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.